बघा, आज शनिवार आहे, तर 27 दिवसानंतर कोणता वार येईल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं 27 दिवसानंतर हा शब्द प्रयोग, म्हणून प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं 27ला 7 न भागा. कशासाठी? तर या 27 दिवसामध्ये हा दर्शवलेला शनिवार किती वेळा येतो? 7 तिरी 21, बाकी 6, अर्थात 6 दिवस वार पुढे घ्या. ही बाकी म्हणजे 6 दिवस वार पुढे घ्या. मग आलेला भागाकार काय? तर या 27 दिवसामध्ये हा शनिवार 3 वेळा येतो असा त्याचा अर्थ. ही बाकी म्हणजे तितके दिवस वार पुढे घ्या. लक्ष द्या, आज गणित म्हणते शनिवार आहे. आज काय आहे? शनिवार. 6 दिवस वार पुढे घ्या. 4, 5, 6, हे 6 दिवस आपल्याला वार पुढे घ्यायचा आणि आपलं उत्तर असणार इथं. हे 1, 2, 3, 4, 5 आणि 6 दिवस वार पुढं, म्हणजे इथं रविवार, इथं सोमवार, इथं मंगळवार, इथं बुधवार, इथं गुरुवार, इथं येणार शुक्रवार. 27 दिवसानंतर म्हणजे हा 28वा दिवस. हे या प्रश्नाचं 6 दिवस वार पुढे, अर्थात या 6 दिवसानंतरचा येणारा वार अर्थात शनिवार हे या प्रश्नाचं उत्तर असेल लेकरांनो. एखाद्या वेळेस हे कळालं नसेल तर साधी आणि सोपी गोष्ट, प्रत्येक 7 दिवसानंतर शनिवार येतो. बघा, हे 7 दिवस, हे 7 दिवस, हे 7 दिवस आणि हे 7 दिवस, हे 7 चूक 28. आपल्याला 27 दिवसानंतरचा वार विचारला, अर्थात 28व्या दिवशी कोणता वार? 7 चूक 28, शनिवार हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
कॅलेंडर दिनदर्शिका ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.